हे बघ, हा इथं ते टायर दिसतोय ना, तिथून बोलतो एवढी एवढी तुम्हाला.
शट टाका तिथं.
एवढी जर अर्धी दिली तर आम्ही कशासाठी करू?
मला एक वावर दिलंय, मला एक दिलंय.
कशाला देऊ?
हा? मला एक दिलंय, तुला एक दिले. ही खरेदी वाटली हिला मार हिच्या
घेतो
का? घेतो का? घेतो का तुला? घेतो का?
घेतो का?
हा?
घेतो का? निघ बाहेर, बाहेर, निघ. निघ बाहेर, बाहेर, बाहेर निघ. एवढं गुरगुर नाही करायचं. मी मेलो तर चालेल, मी इथं मेलो तर चालेल. तू हात नको फिरू मायो. तो एवढं केलंय माझं तो आहे हात नाही. हा. तू एवढा बनेल आहे ना, तो पोटातलं काढून घेतो आमच्या, नाही रे? हा, तू थोरलाय चांगला, तुला सांगायला नको यांना. मग यांना सांगायला नको. असं करायचं नाही भाऊ. हा? ह्या दोघी बहिणी आहेत, ह्या दोघी बहिणींनी आज तुम्हाला जीव लावला का नाही दिला?
आम्ही नियमात देतो करून.
हा? तर नाही, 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 झालं ना.
तेवढंच देऊ.
ते नाही, नाही,
त्या भांडण करून आमचं हे बघ, तू यांच्या तोंडावर
वर काय केलं
सगळी.
हे बघ, मावशी आणि काका.
तुला स्टेप
बरोबर आहे. तू आमचं आमचं संबंध संबंध बिघडून अर्धी करायला मागतोय.
तुला गाव गाव गाव
आमचे संबंध बिघडून गेले काकांबरोबर.
काय संबंध? काय?
आणि नंतर
हा? कोणती संगती केली? कोणती संगती केली तू? हा? हा? हयातच्या वाटण्यामध्ये घ्या. आणि माझ्या ते फक्त कमी करू दे.
आम्हाला तुम्हाला कचेरी चालले, चालू द्या.
चालू द्या का?
चालू दे कोण आहे? कंटाळा येतो, मी पाहतो मग.
अकोले तालुक्यातील करंडी गावात एक अजब प्रकार पाहायला मिळत आहे. जमीन एकाची तर पेरून दुसऱ्याच व्यक्ती लाभ घेत आहे. घर एकाने बांधले, राहतोय दुसरा, असा प्रकार 10 ते 15 वर्षांपासून सुरू असून याबाबत अनेक वेळा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून गुन्हेगार मोकळाच फिरत असून कायद्याची समज नसणाऱ्या आडदांड प्रवृत्तीच्या गावातीलच एका इसमाने केला आहे. मूळ मालक असलेल्या सुधाबाई मारुती वायाळ वय वर्ष 80 व त्यांची मुले मुली या नोकरी निमित्ताने मुंबई येथे स्थायिक आहेत. दोन आयांचा विस्तार असलेल्या कुटुंब प्रमुखाने दोन्ही पत्नी यांना समान वाटप करून दिले आहे. सुधाबाई वायाळ यांचा सातबाराही स्वतःच्या नावे आहे. तसेच करंडी गावात बांधलेल्या घरात ही सुधाबाई मारुती वायाळ यांच्या मुलामुलींना प्रवेश करू दिला जात नाही. आरोपी सावत्र भाऊ हा त्यांची जमीन सोडून सुधाबाई वायाळ कुटुंबाच्या गैरहजेरीत त्यांच्या जमीन पिके घेत आहेत. अनेक वेळा पोलीस तक्रारी करूनही कोणताही ठोस निर्णय हा सुधाबाई वायाळ यांना मिळाला नाही. त्यांची त्यांच्या शेतात सध्या सोयाबीन व भाताची रोप टाकले आहे. आपल्या कुटुंबाला न्याय मिळावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.
मी मनोहर मारुती वायळ, करंडी, मुक्काम करंडी, तालुका अकोले. माझ्या आईची जमीन करंडीमध्ये वडिलोपार्जित जमीन आहे. मला मामा नसल्यामुळे माझी आई आणि मावशी या दोघी सावत्र बहिणी आणि त्यांना जी वाट्याला आलेली जमीन आहे, प्रत्येकाची प्रत्येकाची जमीन आपापली जमीन 1994 साली नावावर झालेली जमीन आहे आणि 31 वर्षापासून दोघीही बहिणी आपापली जमीन करतायत. पण माझ्या मावशीचा मोठा मुलगा संजय साबळे हा मोठा झाल्यावरती आणि काही त्यांच्या आर्थिक त्याचा जरा स्तर हे झाला आणि त्यामुळे त्याचा परिणाम म्हणून तो आम्हाला 2019 पासून आमची जी आईच्या नावावर असलेली जी जमीन आहे ती कसायला त्यांनी आम्हाला विरोध करतोय, अटकाव करतोय. आम्ही त्याच्या संदर्भात 2019 पासून दरवर्षी आम्ही NC नोंदवतोय. पोलीस त्याला बोलावतात, त्याची जाबजबानी घेतात, पण याच्या पलीकडे पोलीस प्रक्रियेकडून पण कुठल्याही प्रकारचं इतर काही पुढची कारवाई काही होत नाही. 2019 पासून आम्ही दरवर्षी करतोय. शेवटी आम्ही याला सदर दाद मागण्यासाठी आम्ही न्यायालयात पण गेलेलो आहे. न्यायालयात सुद्धा आम्ही दिवाणी न्यायालयामध्ये 2024 साली याच संदर्भात आम्ही दिवाणी न्यायालयामध्ये केस दाखल केलेली आहे. आणि असं असून सुद्धा यावर्षी सुद्धा त्यांनी आमची जी जमीन आईच्या नावावरची जमीन आहे तिच्यावर बळजबरी करून पेरणी केलेली आहे. गेल्या वर्षी बळजबरी करून पेरणी केली आणि आमचं याच्यामुळे आम्ही राहायला मुंबईला ठाण्याला असल्यामुळे माझी आई 80 वर्षाची आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आमची निव्वळ धावाधाव होते, मनस्ताप होते. जमीन आईच्या नावावर आमची कायदेशीर असून सुद्धा, आम्हाला कायदेशीर अधिकार असून सुद्धा निव्वळ तो त्याचं दमदाटी करून, दंडेलशाही करून तो आम्हाला आमची जमीन बळकावण्याचा प्रयत्न वाईट हेतू दिसतोय. त्यामुळे आम्ही यावर्षी सुद्धा जमीन आम्ही कसायला यायच्या आधीच त्यांनी पेरणी केलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही ही जमीन आता कसायला आलेलो आहे आणि आम्ही शेवटपर्यंत ही आमची न्यायाची बाजू आहे. आमच्या आईच्या नावावर असलेली जमीन आहे. आम्ही कोणाची जमीन बळकावून कुठल्याही प्रकारचं कायद्याला बाधा येईल असं काही केलेलं नाही. त्याच्यामुळे आम्हाला सरकारी पातळीवर आणि न्यायिक पातळीवर आम्ही न्यायालयीन पातळीवर जेवढं म्हणून आम्हाला काही लढा देऊन आम्हाला त्याच्यातून न्याय मिळावा यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि आम्हाला खात्री आहे की आम्हाला न्याय मिळणार. आणि अशा व्यक्तीचा आम्ही मुंबईला असल्यामुळे आम्ही वेळोवेळी येऊ शकत नाही, पण इथे आम्हाला जो त्याचा दंडेलशाहीपणा, त्याच्या बापलेकांचा की दमदाटी, दम देणं, जीवे मारण्याच्या धमक्या देणं, यामुळे माझा मोठा भाऊही सिनियर सिटीजन आहे, 60 वर्षाचा आहे. आम्ही सगळे सरकारी कर्मचारी आहोत आणि अशा परिस्थितीमध्ये त्या व्यक्तीच्या दंडेलशाही मुळे दमदाटीमुळे आमच्याही जीवाला धोका आहे. आणि आम्ही जी जमीन कसायला दिलेली आहे भाऊ सुलभा गोंदके यांना सुद्धा तो वेळोवेळी दमदाट्या करतोय. त्याच्यामुळे तेही आणि त्याचे कुटुंबही दहशती खाली आहेत. तरी आम्हाला न्यायिक प्रक्रिया आणि पोलीस प्रशासन यांनी याची दखल घेऊन आम्हाला योग्य तो न्याय द्यावा ही पोलीस प्रशासनालाही आमची आणि आमच्या कुटुंबाकडून कळकळीची विनंती आहे.
माझं नाव कुसुम गोडे. मी सुधा मारुती वाये यांची मुलगी आहे आणि माझ्या आईचं हे एवढं सगळं जमीन आहे 5 एकरची, पण त्याच्यावर माझ्या मावस भावाने अधिकार गाजवतो ह्या सगळ्यावर. आणि माझे भाऊ हे नोकरीनिमित्ताने मुंबईला असतात, त्यांना काही येणं जाणं इथे होत नाही. आईचं वय झाल्यामुळे ती तिथेच असते आणि इथे आम्हाला हे मिळावं एवढीच इच्छा आहे आणि हा न्याय आम्हाला सगळ्यांनी द्यावा. गावातले लोक जी त्यांनी मदत करावी ह्या गोष्टीसाठी, एवढीच माझी विनंती आहे.
की हा जो अन्याय होतोय याचा दूर करावा, एवढं फक्त माझं म्हणणं आहे. माझ्या भावांना आणि आम्हाला सगळ्यांना या गोष्टीचं न्याय मिळावं.
या संदर्भात काही पोलीस केस, न्यायालयीन प्रक्रिया झालेली आहे का?
सगळं करून झालेलं आहे आमचं. त्याविषयी तोच न्याय आम्हाला मिळावा एवढीच आमची इच्छा आहे.
हे क्षेत्र तुमच्या आईच्या नावे असून सुद्धा या क्षेत्रामध्ये परस्पर कोणीतरी येऊन अतिक्रमण करते किंवा पेरून जाते, तर त्याला तुम्ही विरोध केलाय का याच्या अगोदर?
याला विरोध केलेला आहे आम्ही.
मग काय?
तरी सुद्धा त्याला काही न्याय आम्हाला देत नाहीये आणि त्याचं आधी तो ज्या पद्धतीने वागतो त्या पद्धतीने आम्हाला काही वागता येत नाहीये. त्याची गुंडासारखी भाषा, प्रत्येक ठिकाणी पैशाचं हे जोर, याने काय तो काय आमच्यासारख्या सामान्य माणसाला ते काय त्याच्यासारखं जमत नाहीये. या गोष्टीवर काहीतरी न्याय मिळावा एवढीच इच्छा आहे आमची.
हे क्षेत्र माझी आई सुधाबाई मारुती वायळ हिच्या नावे आहे.
ए, काय फरक पडत नाही रे. अशा अशा गोष्टी नाही शंकर, आपण डिस्टर्ब नाही व्हायचं शंकर.
आम्ही तिघेजण भाऊ, मनोहर, विजय, शशिकांत आणि बहीण कुसुम गोडे, माझी मिसेस आणि बाकी भाऊजाई आणि बहीण वगैरे सगळे आम्ही पेरणी करतो आहे.
ते करू दे त्याला काय करायचं. बघितलं ना शंकर, ज्यांना आपण तुम्ही पोचत होता.
याच्या पुढे जर पिकाचं काही नुकसान झालं तर संजय कुशाबा साबळे व कुशाबा सोमा साबळे हे जबाबदार असतील. आणि ही जमीन सर्वस्वी सुधाबाई मारुती वाळे यांच्या नावावर वैयक्तिक खातं आहे, त्याच्यामुळे इतरांचा काही त्याचा संबंध नाही.
म्हणजे या जमिनीवर अतिक्रमण झालं असं तुम्हाला म्हणायचंय का?
हां.
गेल्या किती वर्षापासून हे अतिक्रमण झालेलं आहे?
हे साधारणतः 2019 पासून आहे.
हो. म्हणजे हे तुमच्या आईच्या नावावर आहे, मात्र त्याच्यामध्ये परस्पर कोणीतरी अतिक्रमण करून ही जमीन कसण्याचा प्रयत्न करतोय.
हां.
मग आता तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी, आमच्या आईच्या नावावर स्वतंत्र सेपरेट वैयक्तिक खातं आहे, त्यांनी कोणत्या प्रकारे अतिक्रमण करू नये आणि त्यांचा या शेतीशी कोणताही संबंध नाही.
आहे सुधाबाई मारुती वाळे यांचा मुलगा. आता आमचं रोप पेरायचं, भाताचं रोप पेरायचं काम चालू आहे सध्या. आणि ही आमची खालची शेती आहे, आमची 5 एकर जमीन आहे. तर याच्यामध्ये खालचं क्षेत्र, याच्यामध्ये सोयाबीन पेरलेलं आहे. तर आज आम्ही हे पेरून चाललेलं आहे इथे, म्हणजे रोप टाकलेलं आहे. पण ह्या सोयाबीन वगैरे काही टाकलेल्यावरती याचं भविष्यात काही नुकसान झालं तर याला समोरची व्यक्ती जबाबदार राहणार आहे. कारण ही जमीन ही ह्या सगळी आमच्या आईच्या नावावरती क्षेत्र असलेलं आहे आणि हे पूर्ण एवढं क्षेत्र माझ्या आईच्या नावावरती आहे.
हा, असं धार लावत जा, रांगोळी सारखं, रांगोळी रांगोळी सारखं एक एक थेंब थेंब नको करू.
आणि आता सध्या हे याचं भाताची रोपं टाकण्याचे काम चालू आहे सध्या आमचं.
सदर कुटुंबाच्या वेदनांचे वृत्तांकन करण्यासाठी गेलेल्या पत्रकार मंडळींनाही जमाव दबाव टाकण्याचा व जिवे मारण्याची धमकी दिली असून कायद्याचा धाक नसलेल्या अशा आडदांड प्रवृत्तीच्या लोकांवर तात्काळ पोलीस प्रशासनाने कारवाई करणे आवश्यक आहे. हम करेसो कायदा वृत्तीला वेळीच ठेवले नाही तर अशा प्रवृत्ती गावाला व एखाद्याच्या जीवाला धोकादायक ठरू शकतात. news sahyadri express संपादक भाऊसाहेब साळवे सह उपसंपादक किशोर मोहिते, अकोले.